नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Hindi Marathi पत्रकार संघ वरणगांव येथे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय उद्‌घाटन करण्यात आले. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. पत्रकार मित्र बंधू यांना आनंदाची बातमी. वरणगाव शहरात पत्रकार यांच्या उन्नती तसेच प्रचार प्रसार करण्यासाठी स्वतःचे हक्काचे आपले कार्यालय अखेर मिळाले. दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा ग्रामीण रुग्णालय समोर बोदवड रस्त्याच्या लगत हिन्दी मराठी पत्रकार संघ कार्यालयाचे उद्‌घाटन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा धनश्रीताई काटीकर यांच्या आदेशाने व करण भाऊ यांच्या मार्गदर्शनाने हिन्दी मराठी पत्रकार संघ जळगाव जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ तायडे यांच्या हस्ते फीत कापून उद्‌घाटन करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक व कामगार नेते मिलिंद भाऊ मेढे, पत्रकार संघ जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश सुरवाडे, जिल्हा कार्यालय प्रमुख अनिल सुरवाडे यांची उपस्थिती होती. विविध वृत्तपत्रांचे पत्रकार तसेच इलेक्ट्रिक प्रेस तसेच डिजिटल मीडिया पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल देवकर, हिंदू एकता आंदोलन पक्ष जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रतिनिधी G S nine news Nitin Surwade, Star India News संपादक संदीप सुरवाडे, चंद्रकांत इंगळे, सदानंद वाघ, राजू शेजोळे, गौतम निकम, अजय इंगळे, सरपंच मनारखेडा, विलास बोदडे, युवराज तायडे, जिल्हा संघटक, जिल्हा अध्यक्ष संजय तायडे यांनी पत्रकार बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच सामाजिक नेते मिलिंद मेढे यांनी कार्यालय विशेष तसेच संघटन कौशल्य विविध विषयांवर मत व्यक्त केले. हिन्दी मराठी पत्रकार संघाची जिल्हा कार्यकारिणी मान्यवरांचा गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
सुरक्षा देण्याचं आणि संवैधानिक मार्गानं, लोकशाही मार्गानं येणाऱ्या कुठल्याही अडी अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असेल. मला वाटते या ठिकाणी आपल्या अनुभवातील सर्वस्व जिल्हाध्यक्ष संजय भाऊ तायडे, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय प्रकाशजी सुरवाडे, तसेच जिल्ह्याचे कार्यालय संपर्क प्रमुख आदरणीय आनंद अनिलदादा सुरवाडे हे खूप अनुभवी लोक आहेत आणि त्या अनुभवातून आपण सर्व तळागाळातील पत्रकार बांधव या ठिकाणी येऊन आपली अधिकृत या पत्रकार संघाची जर नोंदणी करून, सभासद नोंदणी करून घेतली तर मला वाटलं मला वाटते या ठिकाणी या वरणगाव परिसरात नव्हे तर भुसावळ आणि जिल्ह्यातील पत्रकार बांधवांसाठी आपण एक संघटनात्मक बांधणी करू आणि त्यासाठी आपण लढा देऊ. आणि यानंतर या ठिकाणी आपला हे कार्यालय सर्वांना विचार देवाणघेवाण करून रोज दैनंदिन कामकाजाचा आढावा या ठिकाणी राहील आणि सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, सर्व या ठिकाणी येऊन या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. अशा सर्वांचेच मी भुसावळ तालुका प्रतिनिधी म्हणून सर्वांना या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो.
सर्वप्रथम पत्रकारी करताना आपण कुठल्याही मोहाशी बळी न पडता आपल्या लेखणीतून काय सिद्ध करायचं, कुठल्या व्यक्तीला न्याय द्यायचा हे आपण ठरवायचं आहे. कुठल्याही ठिकाणी अन्याय होत असेल त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी पत्रकार यांनी धावून जायचं आहे. ज्या ज्या वेळेस आपल्या पत्रकारावर अन्याय अत्याचार होतील त्या त्या वेळेस आपण निश्चित मोर्चे आंदोलन काढल्याशिवाय राहणार नाही. कारण पत्रकार हा म्हणजे एक दुवा आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानरूपी या देशाला संविधान दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून आज पूर्ण भारत देशामध्ये, अखंड जगामध्ये लोकशाही जिवंत आहे ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. आणि त्या संविधानाच्याच माध्यमातून लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून ओळखली जाणारी पत्रकारिता आज या ठिकाणी आपण जळ जळगाव जिल्हाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संजय तायडे यांनी या कार्यालयाचे ओपनिंग केले. मी सर्वांना या पत्रकारितेमधून सर्वांना शुभेच्छा देतो की आपला कारभार जोमाने चालू करावा व पुढील आपल्या वरणगाव नगरीचे नगरसेवक माझे मोठे बंधू मिलिंद भाऊ मेढे हे आपल्याला आशीर्वाद रूपी दोन शब्द देतील अशी त्यांना विनंती करतो.
पत्रकार संघ पत्रकार संघाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष संजयजी तायडे.
करावं.
पत्रकारिता ही निष्पाप पाहिजे. पत्रकार हा मीडिया म्हटले मग हा चौथा स्तंभ आहे आपला. आणि मीडिया हल्ली मीडियाचं काम करत असताना आम्ही वरणगाव वरणगाव परिसरामध्ये पाहतो, आपण कुठल्याही आमिषाला न बळी पडता पत्रकारिता फक्त कुठेतरी अन्याय अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पत्रकार आहे. जिथं अन्याय होत असेल, जिथं कोणाला न्याय मिळत नसेल, आपण तिथं जो कुठलाही व्यक्ती असेल, गरीबातला गरीब असेल, तो किती मोठा व्यक्ती असेल, त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची आपल्यामध्ये धमक पाहिजे आणि ती पत्रकारांमध्ये आहे, ती पत्रकारीमध्ये आपण दाखवली पाहिजे. आजची परिस्थिती आज आपण आता साहेबांनी सांगितलं, संविधान वाचवायचं असेल, हे जग जे चालू आहे सर्व संविधानामुळे चालू आहे. संविधानच्या बाबतीमध्ये आता आपण जे या लो येणाऱ्या लोकसभेमध्ये पाहिलं, संविधानावरती सर्वात जास्त जर चर्चा झाली असेल तर संविधानावर झाली. लोकसभेमध्ये अनेक खासदारांनी संविधानावर शपथ घेतली. हा खूप मोठा याचा म्हणजे संविधानाचं महत्त्व काय ह्या आज या लोकांना कळालंय. संविधानामुळेच आपण राहू शकतो. जे हुकुमशाहीकडे आपण कुठेतरी वाटचाल करतो अशा पद्धतीचं म्हटलं तर कुठेतरी वावगं ठरणार आहे. एखादी एकच माणूस, एकच व्यक्ती या देशाला कोणी चालवत नसते. संविधानामुळे आज जग चालणार आहे, हे देश चालणार आहे.